एक म्हणजे सर्वात महत्त्वाची ती नवज्योत बांदिवडेकर बद्दलची. हा चित्रपट घडला, तो घडवला त्यांनी आणि पहिल्यांदा जेव्हा आमची भेट झाली तेव्हा मला संदीपचा फोन आला होता. संदीप कुठे माहीत नाही, की निर्माते आहेत, दिग्दर्शक नवज्योत आहे आणि त्यांनी भेटायला बोलवलं आहे. म्हटलं मी नाही भेटायला जात, त्यांना सांग माझ्याकडे यायला. तो असा झाला, तो फापरला थोडा. त्याच्यानंतर मग मला फोन आला नवज्योतकडनं की आम्ही येतोय आणि या ऑफिसला आला आणि नरेशन दिलं मला. ठीक आहे, एक चित्रपट करायचा आणि अश्विनी होती आणि एक चित्रपट करायचा, चांगला चित्रपट वाईट चित्रपट हे तेव्हा काहीही कल्पना नव्हती, परंतु एक चांगला चित्रपट समोर आलेला आहे, तो सोडायचा नाही, करायचा आहे. याच्यामध्ये I am playing his father. पहिल्यांदाच माझ्यासाठी हा अनुभव आहे की मी कोणाचा तरी बाप करतोय चित्रपटात, पण I said okay, let's do it. पण त्यानंतर जसा हा चित्रपट पुढे गेला आणि केरळामधलं पहिलं शेड्यूल झालं तेव्हा या मुलाबद्दलच म्हणेन मी, कारण हा छोटा आहे, यांनी ज्या आत्मीयतेने आणि ज्या डिसिप्लिननी काम केलेलं आहे आणि म्हणजे I really feel extremely proud to be a part of this film now as much as I was feeling before. पण आता असं वाटतं की या Navjot Bandivadekar is a really good director in making for this industry, for the coming Marathi and future Hindi film. त्याचं डेडिकेशन आणि एकूणच सगळा जो प्रवास आम्ही केरळामध्ये कितीतरी कष्ट त्यांनी भोगलेले आहेत, म्हणजे काय काय नाही झालं जे चित्रपटात होऊ, म्हणजे झाल्यानंतर चित्रपट कदाचित लोक बंद करत असतील असे, पण he has gone through all the hell आणि today we are standing here on this day. So I am very very thankful for Navjot to have cast me in this film आणि to all the producers over here. So आणि please note this, there is a big director in making. Thank you so much.